पण ह्याचं जे टायटल आहे फर्स्ट क्लास, त्याच्यावरून मी एक प्रश्न तुम्हाला दोघांनाही विचारतोय की हिची अशी आपण फर्स्ट क्लास कधी म्हणतो, एखादी खूप गोष्ट आवडली, साधारण क्षितीबाबत फर्स्ट क्लास म्हणण्याची वेळ तुला कोणकोणत्या गोष्टींमुळे येते?
एकतर जेव्हा क्षिती अभिनय करते तेव्हा हे म्हणायची वेळ येते. क्षिती जेव्हा माझ्यासाठी अप्रतिम स्वयंपाक करते तेव्हा हे म्हणायची वेळ येते.
काय बनवते ती अप्रतिम?
तुम्ही म्हणाल ते, पण त्याच्यातले आवडीचे काही पदार्थ म्हणजे शिरा, म्हणजे प्रसादाचा जो शिरा असतो ना आपला, तो शिरा, आंब्याचा शिरा, नॉनव्हेज तर आलंच, म्हणजे ते मला आवडतंच, पण तरीसुद्धा व्हेज मी खाऊ लागलो. माझी आई तिला आजही म्हणते की तू व्हेज त्याला खायला घालतेस म्हणजे काहीतरी जमलंय तुला, तर ते मी खाऊ लागतो. त्यामुळे त्यावेळेला फर्स्ट क्लास म्हणावं असं वाटतं. अनेकदा माझे असे काही पॉईंट्स येतात की जेव्हा मी काय करू हे मला कळत नसतं, काहीतरी कन्फ्युजन असतं, तेव्हा पटकन तिचं ग्रे हे काही नसतं, ब्लॅक किंवा व्हाईट, हे करायचं किंवा हे नाही करायचं. माझा आपला ना मध्ये मग मी असतो, मग कसं करूया काय करूया. ती जेव्हा जेव्हा असे मार्ग काढते तेव्हा तेव्हा ते करेक्टच होत जातं. त्यामुळे तेव्हा तेव्हा मला फर्स्ट क्लास म्हणावं असं वाटतं.
तू काय सांगशील?
तो माणूसच फर्स्ट क्लास आहे आणि म्हणून 12 वर्ष आमचं लग्न आहे आणि पुढेही हवंय आम्हाला. त्याचं कारणच हे आहे की तो फर्स्ट क्लास माणूस आहे. तो दिग्दर्शक नंतर करू लागला आम्ही भेटल्यानंतर, तो आधी अभिनय करत होता. पण तो माणूस फर्स्ट क्लास असल्यामुळे बाकी सगळं होतंय, मग बाकी सगळं मॅनेजेबल असतं एकदा माणूस फर्स्ट क्लास असला की.